जिथे मन मराठी तिथे Aapli Maay Marathi.
नमस्कार. अन्न, वस्त्र, निवारा ह्या जशा माणसाच्या मूलभूत गरजा असतात, त्याचप्रमाणे पिण्याचे स्वच्छ पाणी, सांडपाण्याचा निचरा, खेळाचे मैदान आणि वेळेवर सुरक्षित वाहतूक मिळणं यांचा सुद्धा आपल्या मूलभूत गरजांमध्ये समाविष्ट होत आहे. ह्या गरजा पुरवण्याचं काम कोणाचं आहे? तर सरकारचं. सरकार म्हणजे कोण? तर आपली महानगरपालिका. आपली महानगरपालिका हे काम योग्य प्रकारे करते की नाही हे पाहण्याचं काम कोणाचं? तर आपण जे लोकप्रतिनिधी आपल्या विभागातून निवडून दिले आहेत त्यांचं. हे लोकप्रतिनिधी म्हणजे आपले नगरसेवक. तुमचे नगरसेवक हे योग्य काम करतात का? तुमच्या नगरसेवकाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या नगरसेवकाच्या मनात तुमच्याविषयी काय आहे हे जाणून घेण्यासाठी नक्की पहा माझा नगरसेवक हा पॉडकास्ट. विचारतो आम्ही थेट, उत्तर मिळेल परफेक्ट. जिथे मन मराठी तिथे Aapli Maay Marathi.
जिथे मन मराठी तिथे Aapli Maay Marathi.